Preview.
Nagpur जिल्ह्यात मौदा तालुक्यातील धर्मापुरी येथे लाडक्या बहिणीच्या मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. मेळाव्यात महिलांसाठी विविध प्रकारचे खेळ, सांस्कृतिक कार्यक्रम घेण्यात आले. यावेळी माजी आमदार तथा कामठी विधानसभा विस्तारक कल्पेश आर्य, राधा अग्रवाल, जिल्हा परिषद सदस्य खात रेवराल सर्कल, निशा सावरकर, माजी अध्यक्ष जिल्हा परिषद नागपूर, अनिल निधान, माजी गटनेता जिल्हा परिषद नागपूर, शुभांगी गायधणे, पंचायत समिती सदस्य, अनुराधा अमीन, नागपूर ग्रामीण भाजपा महिला मोर्चा अध्यक्ष, शकुंतला हटवार, माजी जिल्हा परिषद सदस्य, माधुरी वैद्य, सरपंच खात, चांगो तिजारे, अध्यक्ष मौदा तालुका भाजपा, टिळक दंडारे, अध्यक्ष संजय गांधी निराधार समिती, मुकेश अग्रवाल, माजी पंचायत समिती सदस्य उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कल्याणी निखाडे, किशोरी कोठे, स्वाती डोरले यांनी केले. छबिलाल गिरेपुंजे, राज्य प्रतिनिधी, नागपूर.
असतील तर ते आपल्या पैशाच्या माध्यमातून आपल्या अडीअडचणी सोडवू शकतात. आता बाहेर जाताना काही महिलांनी म्हटलं की आम्हाला पंधराशे रुपये नको, पण ताई मी एक गोष्ट सांगू इच्छिते की आपला जो नागपूर जिल्हा आहे हा कृषी प्रधान आहे किंवा खूप चांगला असा भाग आहे, पण आपण जर संपूर्ण महाराष्ट्राचा विचार केला, आज जर आपण मेळघाटची अवस्था बघितली, मराठवाड्याची अवस्था बघितली तर आपल्याला समजेल की हे पंधराशे रुपये कशासाठी आहे. त्या पंधराशे रुपयामधून ती महिला भगिनी काय करू शकते. ताई मी एक गोष्ट सांगते की माझ्या बहिणीसारखी एक महिला आहे जी बिचारी अवघ्या तीस बत्तीस वर्षाच्या वयामध्ये विधवा झाली, तिचा संसार उद्ध्वस्त झाला, तिला अवघ्या चार वर्षाचा मुलगा होता.
नितीन वरगंटीवार, तालुका प्रतिनिधी, अड्याळ पवनी.
ती महिला एक चांगल्या संपन्न कुटुंबामध्ये त्या महिलेचं लग्न झालं, पण ताई परिस्थिती बघा की ती महिला त्या तिच्या घरच्या लोकांनी तिला कुठलाही सरकारी लाभ घेऊ दिला नाही. तिला आपल्या घराची कुठेतरी बदनामी होईल, आपल्याला कशाला सरकारी लाभ पाहिजे, आम्ही तुला पाच हजार रुपये देऊ, आम्ही तुला मदत करू, पण त्या फक्त ह्या गोष्टी ताई बोलण्यासाठी राहतात. पण दोन वर्षाचा कालावधी झाला, त्या महिलेला कोणी पाच हजार रुपये तिच्या हातावर ठेवले नाही किंवा एक रुपया ठेवला नाही. पण जेव्हा त्या महिलेवर परिस्थिती ओढवते, तिला आपल्या मुलांसाठी जर काही वस्तू आणायची असली, आपल्या आपल्या स्वतःसाठी आपल्याला माहित आहे की गरजा ह्या भरपूर असतात. आपण प्रत्येक गोष्टीसाठी कोणाच्या समोर हात पसरवू शकत नाही, कोणाला प्रत्येक गोष्टीला एक एक रुपया दे म्हणू शकत नाही. तुम्ही मुलाचं शिक्षण कराल, तिला जेवायला द्याल, पण तिच्या काही मूलभूतही गरजा असतात की ज्या तिला पूर्ण करायच्या असतात. प्रत्येक गोष्टीसाठी मुलगा घरच्यांसमोर जात नाही, तर त्या आईच्या तोंडासमोर जातो. जर कुठल्या यात्रेत गेला तर त्या आईला म्हणतो की आई मला ही वस्तू घेऊन दे, पण तेव्हा त्या महिलेच्या डोळ्यात अश्रू येतात. दादा रे, माझ्या हातात पैसा नाही, मोठ्या पप्पाला माग, आपल्या आजीला माग, आपल्या आजोबाला माग. ताई, त्या महिलासाठी पंधरा पंधराशे रुपयाची किंमत काय आहे ते त्या महिलेला जाऊन विचारा की आज जर तिच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये आले तर ती आपल्या मुलाला त्याला जे लागेल ते घेऊन देऊ शकते. तिला जर काही
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.